माधवनगर ग्रामपंचायतीची विशेष मासिक सभा तहकूब, सोमवारी होणार तहकूब विशेष मासिक सभा, सरपंच तोरो. माधवनगर तालुका मिरज येथील ग्रामपंचायत कार्यालयात गटारीची घाण फेकणाऱ्या आंदोलक भाजपाचे पंचायत राज सहसंयोजक सुमित निकम यांना कोणत्या पद्धतीने थांबवू शकतो याच्या चर्चेसाठी ग्रामपंचायत कार्यालयात विशेष मासिक सभा घेण्यात आली. मात्र कोहराम अभावी विशेष मासिक सभा तहकूब करून सोमवार वीस मे रोजी तहकूब विशेष मासिक सभा घेतली जाणार असल्याची माहिती सरपंच अंजू तोरो यांनी दिली. माधवनगरमधील वॉर्ड क्रमांक तीनमध्ये गटारीची दुरुस्ती केली नसून ग्रामविकास अधिकाऱ्याकडून होणाऱ्या टोलवाटोलवीच्या निषेधार्थ भाजपचे पंचायत राज सहसंयोजक सुमित निकम यांनी तेरा मे रोजी सायंकाळी पाच वाजता गटारीचं पाणी ग्रामपंचायत कार्यालय आणि ग्रामविकास अधिकारी कक्षामध्ये फेकून ग्रामविकास अधिकारी यांचा निषेध केला होता. या प्रकरणी आज सतरा मे रोजी सायंकाळी पाच वाजता माधवनगर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये विशेष मासिक सभा घेण्यात आली. मात्र सरपंच आणि सतरा सदस्यांपैकी फक्त आठ मेंबर उपस्थित होते. इतकी कमी संख्या उपस्थितांची असल्याकारणाने विशेष मासिक सभा तहकूब करून सोमवारी वीस मे रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास ही विशेष मासिक सभा घेणार असल्याचे माधवनगरच्या सरपंच अंजू तोरू यांनी सांगितलंय.
लोकांनी आता इथं रस्ता थांबवला होता. जलजीवनचं काम पाईपलाईनचं चालू होतं, पण ज्या इस्टिमेटमध्ये पाईपलाईनच्या विरुद्ध दिशेला पाईपलाईन करायची आहे त्या पद्धतीनं आता त्यांनी काम चालू केलेलं आहे.
लोकांचं काय म्हणणं होतं?
लोकांचं म्हणणं ज्या दिशेला पाईपलाईन गेले त्या दिशेला करा, पण ते नुकसान जलजीवनला पण नुकसान आहे आणि ग्रामपंचायतला पण नुकसान आहे.
मग काय ठरलं शेवटी?
शेवटी ज्या दिशेला पाईपलाईन आहे त्या विरुद्ध दिशेला पाईपलाईन करायचं ठरलेलं आहे.
आणि लोकांची जी तक्रार आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगितलं त्यांना?
लोकांना सांगितलं की इस्टिमेटमध्ये जे आहे पाईपलाईन ज्या दिशेला गेले त्या विरुद्ध दिशेला पाईपलाईन आहे त्या दिशेला करू दे. उद्या माहिती अधिकारी अर्ज टाकल्यावर जबाबदार त्याला कोण राहते ते त्यांना समजावून सांगितलं आम्ही.
हं. मला सांगा, जी रस्ता फुटण्याची जी लोकांची तक्रार आहे त्याबद्दल तुमचं म्हणणं काय आहे?
रस्ता
रस्ता किंवा पिविंग ब्लॉक निघणार आहे असं त्यांचं जे म्हणणं होतं,
मग जलजीवनने आम्हाला पत्र लिहून दिले की पेविंग ब्लॉक निघाले आणि पाईपलाईन जर पाईपलाईन करताना जर काय झालं तर आम्ही ते कॉन्क्रीट करून देणार, तसं आम्हाला त्यांनी ग्रामपंचायतीला पत्र दिले.
मग त्याबद्दल लोकांचं म्हणणं होतं की ते लवकर होणार नाही, मग ते लगेच होणार का?
होणार की कनेक्शन तर द्यायला लागणार आहेत.
हं.
कनेक्शन दिल्यानंतर आपण ते कॉन्क्रीट एक दोन दिवस व्यवस्थित लेवल करायला लागणार आहे. लगेच काढले लगेच केलं तर ते माती सगळी हे होत असते ना, त्यामुळं लय परत डबरा पडणार. त्यापेक्षा एक दोन दिवस एक आठ दिवस गेल्यानंतर ते व्यवस्थित करून देतो म्हणून सांगितले आपल्याला.